नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते व्हेजिटेबल फरा. व्हेजिटेबल फरा हा छत्तीसगडमधला पदार्थ आहे, पण UP आणि बिहार या दोन्ही राज्यामध्ये अतिशय पॉप्युलर आहे हा पदार्थ. पौष्टिक आहे, हेल्दी आहे. Healthy light snacks असं त्याला म्हणता येईल. आणि तर त्याच्यामध्ये काय राईस फ्लोअर वापरलं जातं, व्हेजिटेबल्स वापरला जातं आणि हा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. पण आज मी व्हेजिटेबल घालून करणार आहे हा फरा. तर ते काय काय लागणार आहे, कसं करायचं आहे ते बघूया आपण पहिल्यांदा. हे बघा, मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे, एक मेजरिंग कप घेतलं आहे. आणखी त्याच्याबरोबर आल्याचे तुकडे बारीक बारीक करून घेतले, मिरच्या 2 बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर एक बाऊलभर घेतली आहे चिरून धुवून. नंतर हे व्हेजिटेबल्स घेतले आहेत, मी गाजर घेतलं आहे, वाटाणा घेतला आहे, आणखी कॅप्सिकम घेतलं आहे. बारीक बारीक तुकडे करून उकळत्या पाण्यात मीठ घालून एक 2 मिनटं थोडंसं ब्लांच केल्यासारखं केले, त्याच्यावर थंड पाणी टाकलं म्हणजे ते क्रंची राहिले आहेत आणि त्याचा कलरही तसाच राहिला आहे. हे लागणार आहे. नंतर आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, कढीपत्ता फोडणीसाठी लागणार आहे. मग लागणार आहे आपल्याला बेकिंग सोडा थोडासा, मीठ चवीप्रमाणे, लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस मी इथे घेतला आहे. नंतर आपल्याला कोमट पाणी लागणार आहे, कारण त्याचा आपल्याला कणिक भिजवायची, डो करायचा आहे. आणि शेवटी लागणार आहे आपल्याला चिली फ्लेक्स. हे एवढे सगळे पदार्थ लागणार आहे. आता कसं करायचं आहे, काय करायचं ते बघूया. आधी प्रथम हे आपण राईस फ्लोअर घेतलं आहे, 1 कप मेजरिंग कप ते घेतलं आहे आपण. मग त्याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, एक अर्धा इंच आलं बारीक तुकडे करून घातलेत, 2 मिरच्या हे पण बारीक एकदम तुकडे करून घातले. मग हे सगळ्या मी इथे या 3 व्हेजिटेबल्स घातले आहेत, तुम्ही कुठलंही घालू शकता, फक्त बारीक केलेल्या पाहिजेत आणि उकळत्या पाण्यातनं थोड्याशा काढल्या. हे सगळं घालायचं आहे. मग आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस आणि थोडासा सोडा, म्हणजे चिमूटभर सोडा म्हणायला हरकत नाही, चिमूटभर सोडा. आणि आता हे कोंबट म्हणजे गरम पाणी आहे, त्यांनी हे सगळं भिजवून घ्यायचं आहे. आपण कणिक भिजवतो मऊसर, तशा तऱ्हेने भिजवून घ्यायचं हे. पाणी घालते थोडंसं, थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे मग चांगलं ते भिजलं. खूप पाणी नाही घालायचं, कारण नाही तर मग पाणी किती घातलं आपल्याला कळणार नाही. थोडं थोडं घालून मी ह्याचा घट्ट गोळा करून घेते. हे बघा, मळून घेतले, थोडं थोडं पाणी घालून मळलं आहे, खूप सैल नाही आणि खूप घट्ट नाही. आता तेलाचा हात लावून चांगलं हे केलं आहे. आता असा एक हे घ्यायचा, तेल हाताला लावायचं.
सिगारसारखं बनवायचं, दोन्ही बाजून निमुळतं करायचं, त्याला असा शेप दिला जातो. हे बघा अशा तऱ्हेने करायचं आहे, लांबट असं करायचं सिगारसारखं, दोन्ही बाजूला जरा असं करून घ्यायचं आणि हे असं उकडायला ठेवायचं. छोटं छोटंच करायचं आहे ते. स्टीमर डिश आहे ही, त्याला तेल लावून घेतलं आहे, ग्रीस करून घेतलं आहे. हे बघा हे स्टीमर आहे, हा स्टीमरमध्ये 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि हे स्टीमर डिश आहे, त्याला ऑइल करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये बघा फरा सगळे सारखे असे सिगार कसे करतो आपण तसे करून घेतले. आता हे 20 एक मिनटं उकडून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा स्टीमरमध्ये ठेवते असं, आणि 20 एक मिनटं आपण झाकण ठेवून उकडून घ्यायचे. उकडून झाल्यावर ते थंड करायचे आणि मग त्याला फोडणी करायची आहे. फोडणी कशी करायची ते सांगते. 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि चिली फ्लेक्स असं घालून ह्याच्यामध्ये फोडणी करायची. थंड झाल्यावर मग कशी करायची मग करू आपण फोडणी. आता हे स्टीममधनं काढून घेते. ठीक आहे, 20 एक मिनटं झाली आहेत. आता बघते मी, बहुतेक झालेत. हां, तर हात लावून बघायचं, असा चिकटत नाही आहे म्हणजे झालेत. आता हे मी डिशमध्ये काढून घेते. थंड झाले सगळे असे काढून घेऊन थंड करायचे 10-15 मिनटं आणि मग फोडणीला टाकायचे. हे बघा मोहरी टाकते, फोडणी करतोय आपण. 2 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे. आता हिंग टाकते. हे बघा हे फरा सगळे तयार आहेत, कसे छान दिसत आहेत ना, चकचकीतपणा आला आहे शिजल्या ह्याच्यानंतर उकडल्यामुळे. आता ही फोडणी झाली, त्याच्यात हिंग टाकायचे, कढीपत्ता, चांगला कढीपत्ता हे झाला की चिली फ्लेक्स टाकते. बस आता हे सगळे टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. चांगलं मंद गॅसवरती खरपूस असे परतून घ्यायचे आणि मग सर्व करायचे त्यांना. हे बघा फोडणी घालून असे छान परतून झाले आता. आता हे सर्विंग डिशमध्ये काढून घेते. हे बघा व्हेजिटेबल फरा तयार आहे, बघा कसा दिसतोय तो. ह्याच्याबरोबर हिरवी चटणी सर्व करतात, पण आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी सॉसबरोबर सर्व करते आहे. आणि अशी ही मी ज्या प्रकारे केली आत्ता एक प्रकारे केली आहे मी हे, तर एक दोन प्रकारे करता येतात. दुसरा प्रकार मी थोड्या दिवसातच त्याचा व्हिडिओ करीन, म्हणजे तुम्हाला कळेल. छत्तीसगडची स्पेशल रेसिपी कशी काय वाटली तुम्हाला? छान दिसते ना. तेव्हा Chhattisgarh recipe vegetable फरा किंवा फर्रा असंही म्हणतात त्याला. ही फार टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. आपण सहसा करत नाही, पण तुम्ही करून बघा कशी काय वाटते तुम्हाला. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल, तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.